मयताची ओळख पटवण्याचे गेवराई पोलिसांचे आवाहन. गेवराई शहराजवळ असलेल्या राष्ट्रीय महामार्ग 52 वर बाप पिंपळगाव फाट्याजवळ पायी जाणाऱ्या पादचाऱ्याला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने सदरील इसमाचा जागीच मृत्यू झाला. सदरील घटना राष्ट्रीय महामार्ग पोलीस यांना समजली असता त्यांनी राष्ट्रीय महामार्गाच्या रुग्णवाहिकेमध्ये गेवराई येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्याला आणले असता तेथील उपस्थित डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. सदरील इसमाचे वय अंदाजे 40 असून या इसमाची ओळख अद्याप पटलेली नसून या इसमाचा मृतदेह गेवराई उपजिल्हा रुग्णालयामध्ये ओळख पटवण्यासाठी ठेवलेला आहे. सदरील इसमास कोणी ओळखत असल्यास खालील क्रमांकावर माहिती द्यावी. 9011013505 असे आवाहन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामनाथ उगलमुगले यांच्यासह पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.